Nagnath education society Narande संचलित नरंदे high school Narande, Deshmukh English medium school व D.Ed college नरंदेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रमुख पाहुणे शिवचरित्र व्याख्याते रमेश कांदेकर यांच्या शुभ हस्ते शिवप्रतिमा पूजन करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं ढोल, ताशे, लेझिम पथक, भगवे झेंडे, फेटे परिधान करून आतषबाजीसह छत्रपती शिवाजी महाराज यांची भव्य दिव्य शोभायात्रा गावच्या प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. दरम्यान विद्यार्थ्यांनी पारंपरिक वाद्य, लेझिम, दांडपट्टा, मर्दानी खेळ, झांज पथक याचं सादरीकरण केलं. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी भाषणं, पोवाडे, गीतं सादर केली. भगवे फेटे, भगवे झेंडे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेतील विद्यार्थी, मावळे यामुळे सर्व वातावरण जणू शिवमय झालं होतं. या कार्यक्रमाचं स्वागत व कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ SR Shinde यांनी केलं. सदर कार्यक्रमात संस्थापक अध्यक्ष प्रतापराव देशमुख, संस्थेच्या सेक्रेटरी नमिताताई देशमुख, स्कूल कमिटीचे समिती चेअरमन हर्षवर्धन देशमुख, सामाजिक कार्यकर्ते प्रकाशराव भंडारी, अनिल पोद्दार, मुख्याध्यापक BS Khot यांच्यासह सर्व शिक्षक, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.